शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता खूपच जास्त चर्चा रमलेली आहे, पण अद्याप खात्यात पडलेला नाही. शेतकरी मित्रांनो, आपणास करून अत्यंत आनंद होईल की आता लवकरात लवकर तुमचा पी एम किसानचा खाता म्हणजे की हप्ता आणि ते पण वाढून मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर कितीने वाढणार आहे ते सांगतो, त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत आहे की पी एम किसानचे अठरा हप्ते बरेचसे शेतकऱ्यांच्या खात्यात यशस्वी पडलेले आहेत आणि असे काही शेतकरी आहेत तुरळक की त्यांच्या खात्यात अठरावा हप्ता पडला नाही. तर ते का पडला नाही ते पाहून घेऊयात. ते याच्यामुळे नाही पडला शेतकरी मित्रांनो की पी एम किसानची एक पॉलिसी आहे, त्याच्याद्वारे तुमचे Aadhaar card E K Y C केलेले पाहिजे, त्यानंतर आपले बँक खाते ई के वाय सी केले पाहिजे आणि आधार कार्ड अपडेट पाहिजे. हे असे दोन्ही कागदपत्र आपले बँकेला म्हणजे की बँकेला आधार कार्ड लिंक पाहिजे डबल. हे तीन कामं केलेले असतात. आणि नाहीतर कधी कधी काय होते, तुमचे आधार कार्ड बँकेला अपडेट नसते किंवा असते आणि ते अपडेट करायला यायला येते. त्यानंतर मग शेतकरी मित्रांनो, आपले अपडेट नसल्यामुळे एखाद्या जुन्या खात्यामध्ये किंवा पोस्टाच्या खात्यामध्ये किंवा ग्रामीण बँकमध्ये इतर कोणत्या बँकेमध्ये तुमचे खाते असतात त्यात पैसे पडतात आणि आपल्याला वाटतं की पैसे खात्यावर जमाच नाही झाले. तर मित्रांनो, हे असं होऊ शकत नाही. तुमचे जर ज्या शेतकऱ्यांना अठरावा हप्ता जर खरंच नाही भेटला त्याला एकोणीसव्या हप्त्यासोबत अठरावा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, ते दोन आणि ते दोन चार हजार रुपये तुमच्या खात्यावर पडणार आहेत. पण आता शेतकरी मित्रांनो, एकोणीसवा हप्ता हा वाढून मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की पी एम मोदी यांनी मागेच घोषणा दिलेली आहे की जी योजना सहा हजार रुपये म्हणजे की वर्षाला म्हणजे चार महिन्याला दोन हजारची किस्त येत होती आणि वर्षाला सहा हजार रुपये मिळत होते. तर आता वर्षाला तुम्हाला पंधरा हजार रुपये अशी की वाढ करण्यात आली की म्हणजे तुम्हाला वर्षाला पंधरा हजार रुपये मिळणार आणि दर चार महिन्याला तुम्हाला दोन ते आ तीन हजार रुपये मिळू शकतात. आता दोन हजार रुपये पहिलेच मिळत होते, आता तीन हजार रुपये वर्षाला मिळू शकतात. म्हणजे वर सॉरी सॉरी वर्षा नाही महिन्याला चार म्हणजे हप्त्याला तीन हजार रुपये मिळू शकतात. म्हणजे की चार महिन्याला तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर यशस्वी प्रमाणे डी डी बी टीद्वारे खात्यात जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा पी एम किसान योजनेचा. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा मागच्या दोन महिन्याखाली आपल्याला अठरावा हप्ता पडला होता, म्हणजे काही शेतकऱ्यांना पडला होता, ज्यांचे काही कागदपत्र नसतात त्यांना नव्हता पडला. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना दोन दोन हजारची किस्त पडली होती. तर आता येणारा एकोणीसावा हप्ता कधी येणार आहे? तर मित्रांनो, सोपं गणित आहे. येणाऱ्या म्हणजे की माहिती अनुसार आपल्या याच्यावर सांगितलेलं आहे की येणारा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच की येणारा पुढच्या महिन्यात पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता पडला पडणार आहे. अद्याप का नाही पडला? तर शेतकरी मित्रांनो, अद्याप महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक चालू होती आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर एखाद्या योजनेचे पैसे आले तर ते बाकीचे लोक म्हणजे की त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतात. म्हणून सध्या पी एम किसानचा आणि नमो शेतकरीचा दोन्हीचे बी हप्ते अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर पडले नाही. तर मित्रांनो, आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये सरकार स्थापन होणार आहे आणि त्यानंतर येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात तुमच्या खात्यावर पैसे पडणार आहेत. त्यामुळे कोणीही चिंतित व्हायची गरज नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.